बाबा, आम्हाला तुमचं नाव?
ते आम्हाला माहीत आहे. बोल, काय काम काढलंस? हम्म?
बाबा, माझं पाय आकडल्यात, 4 दिवस झालं, लई त्रास होतोया. काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
<laughs>
बाबा, का हसताय? अहो, साईबाबांनी तर लई विश्वासाने तुमच्याकडे पाठवलं होतं.
अगं हसू नको तर काय करू? हम्म? इथं येऊन खोटं सांगतेस माझा पाय आकडलाय म्हणून?
बाबा, अहो खरंच 4 दिवस झालं पाय अचानक आकडल्यात.
<laughs>
जोगेश्वरी आएगा.
हे अरे ती दोघं गायब झाली काय? फोटोशूट होते.
ए या साईडला ये शुभांगी.
बाहेर भरपूर गर्दी आहे, देखावा सर्वांना पाहायचा आहे.
हा येते ती.
भक्तांना एक विनंती आहे, देखाव्यात इजा होणार नाही याची काळजी घ्यावी.
हो शुभांगी पुढे पुढं.
चला पुढे चालत राहा, फोटो काढत राहा. चला पुढे चालत राहा, फोटो काढत राहा. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, गर्दी करून देऊ नका. तुम्हाला छोटी इजा होणार नाही याची काळजी घ्या. शनिपाल मंडळ ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. चला ताई दादा पुढे चालत राहा, फोटो काढत राहा. चला पुढे चालत राहा, फोटो काढत राहा. चला पुलावर इथं गर्दी करू नका. ताई दादा पुढे चालत राहा. मंडळाच्या कार्यकर्त्यांना थोडं सहकार्य करा. चला इथं पुलावरचे, चला पुढे चालत राहा. प्रसाद मेटकर थोडी गर्दी कमी करून घ्या पुलावरची. चला पुढे चालत राहा. ताई दादा मंडळाच्या कार्यकर्त्यांना थोडं सहकार्य करा. शनिपाल मंडळ ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वृंदावन धाम की. बोलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला इथे पुलावरती, चला थोडं पुढे चालत राहा, फोटो काढत राहा. मंडळाच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करा. बाहेर भरपूर गर्दी आहे, देखावा सर्वांना पाहायचा आहे. देव पुलावरची गर्दी थोडी कमी करून घ्या. शनिपाल मंडळ ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. इथं कोपऱ्यावर देखावा कोणती इजा होणार नाही याची काळजी घ्या भाविकांनी. चला शनिपाल मंडळ ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. इथं कोपऱ्यावर गर्दी करू नका ताई.
व्हिडिओ चालूच आहे मा.
माननीय संतोष शेठ सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांचं छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. पेशवाई क्रिएशन्सचे संचालक माननीय श्री अनिल निंबूल सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांचं छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चला लवकर, चला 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 लवकर, चला ना, चला चला.
चला पुढं सरका थोडं.
वा.
पुढं सरका, पुढं सरका.
बापरे.
रोज चेंज करता.
रोज चेंज करा.
खरंच भारी, एकच नंबर हा.
नाव साकी केसरी वाडत.
लोकमान्य
आणते ना घेऊन तुला.
तुला पाऊस लागला का परवा रिक्षाने?
गर्दीमध्ये विनाकारण हुल्लडबाजी करू नका. तरुण मुलांना विशेष सूचना, विनाकारण हुल्लडबाजी करू नका. सीसीटीव्हीचं लक्ष आपल्यावरती आहे.